नमस्कार मित्रो हो मित्रो, galmukt dharan व गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत अशासकीय संस्थांचे तसेच शेतकऱ्यांचे अनुदान हे आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे, कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो चला या संदर्भातील थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात galmukt dharan व गाळयुक्त शिवार योजनेच्या अनुदानाच्या वितरणासंदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो, galmukt dharan व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत विविध जिल्ह्यात झालेल्या कामांना निधी वितरित करण्यासाठी शासनाने मृद व जलसंधारण विभागामार्फत एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मित्रो, galmukt dharan व गाळयुक्त शिवार ही योजना राज्यात कायमस्वरूपी राबवण्याचा निर्णय शासन निर्णय दिनांक वीस चार दोन हजार तेवीस नुसार घेण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत विविध जिल्ह्यात गाळ काढण्याची कामे करण्यात आली आहेत. जलयुक्त शिवार दोन पॉईंट शून्य व galmukt dharan व गाळयुक्त शिवार योजनेचा आढावा घेण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री गृह यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी आयोजित बैठकीत झालेल्या निर्णयानुसार galmukt dharan व गाळयुक्त शिवार योजनेची अंमलबजावणी करताना कामामध्ये अनेक वेळा व अनेक ठिकाणी मशीनद्वारे गाळ काढणे करिता स्वयंसेवी संस्था उपलब्ध होत नाही व त्याअभावी कामे रखडतात असे निदर्शनास आले आहे व त्यामुळे अशासकीय संस्था उपलब्ध नसल्यास अशावेळी ग्रामपंचायत मार्फत कामे करण्याबाबत विभागामार्फत तपासणी करण्याचे तसेच देयके अदा करण्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुलभता आणून जिल्हा स्तरावर देयके अदा करण्याची कार्यपद्धती अवलंबण्यात यावी असे निर्देश सदर बैठकीत देण्यात आले आहे. तर मित्रो, या बैठकीच्या आदेशानुसार शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून galmukt dharan व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत विविध जिल्ह्यात गाळ काढण्याची कामे अशासकीय संस्थेमार्फत करण्यात आलेली आहेत आणि सदर कामांची देयके व शेतकऱ्यांचे अनुदान अदा करण्यासाठी एकूण रुपये अठरा कोटी त्रेपन्न लाख एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर इतका निधी खालील विवरणपत्र अ मध्ये नमूद केल्याप्रमाणे वितरित करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रो, ज्या संस अशासकीय संस्थांमार्फत काम करण्यात आलेलं आहे त्या कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या संस्थांना किती निधी वितरित केला जाणार आहे त्याचं विवरणपत्र देखील या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि त्याचबरोबर मित्रो हो, शेतकऱ्यांचं देखील जे काही अनुदान आहे ते देखील या निधीमधून दिलं जाणार आहे. मित्रो, उपरोक्त निधी पुढील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात यावा अशा प्रकारच्या काही सूचना देखील या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामध्ये उपरोक्त विवरणपत्र अनुसार जिल्हानिहाय निधी आयुक्त यांनी तात्काळ संबंधित जिल्हा जलसंधारण अधिकारी यांना वितरित करावा अशा प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गाळ काढलेल्या कामांची व पंचनामा करून गाळ नेणाऱ्या शेतकऱ्यांना अदा करावयाच्या अनुदानाची खातरजमा करून देयकाच्या आधारे निधीचे वितरण करण्यात यावे अशा प्रकारची अट देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंजूर किंवा अदा करावयाच्या निधीपेक्षा जास्तीची रक्कम अदा करण्यात येऊ नये. कोणत्याही कारणे निधी अखर्चित असल्यास सदरची रक्कम परस्पर अन्य कामासाठी वितरित न करता तातडीने शासनाकडे प्रत्यार्पित करावी अशा प्रकारची माहिती देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तसेच निधी वितरणासंबंधित गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेसंदर्भातील शासन निर्णयान्वये निर्धारित कार्यपद्धती व सूचनांचे किंवा तरतुदींचे अनुपालन करण्यात आले असल्याबाबतची खातरजमा करण्यात यावी. वितरित करण्यात येत असलेला निधी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अंतर्गत झालेल्या कामांसाठीच वितरित करण्यात यावा. तसेच निधी वितरित करताना संबंधित कामाबाबत तक्रार नसल्याची खातरजमा करावी अशा प्रकारची सूचना देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रो, अशा प्रकारे काही सूचना या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत अशासकीय संस्थांचे व शेतकऱ्यांचे अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी एक महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.